नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
माझ्या माहितीप्रमाणे उपनगराध्यक्ष पदासाठी मागच्या टर्मचे संतोष छबुराव भेगडे म्हणून आहेत, त्यांना संधी द्यावी.
का बरं असं तुमचं सांगणं आहे?
ते काय लोकाभिमुख चेहरा आहे तो आणि सतत चांगले उपक्रम ते लाभवतात. त्यांचा सर्वात मला आवडला तो उपक्रम म्हणजे निर्माल्य आहे ना गणपतीचं आपले जे ज्यावेळेस 7 दिवस ते निर्माल्य गोळा स्वतःचे ट्रॅक्टर लावून त्यांनी तळेगाव शहरामधील सगळे निर्माल्य तळ्यामध्ये हे केलं होतं. आणि कुणाला लोन वगैरे पाहिजे ना असेल तर त्यांच्या माध्यमातून डोळसनाथ पतसंस्था आहे त्यांची, त्या माध्यमातून ते गरीब लोकांना, आमच्यासारख्यांना सर्वांना संधी देतात, तिथं लोन वगैरे मिळतं. त्यामुळे आम्हाला वाटतं की त्यांना संधी मिळावी.
संतोष भाऊ भेगडे हा उपनगर अध्यक्ष झालाच पाहिजे, हा आमचा महिला मंडळांचा आदेश आहे तुम्हाला काय, आणि तो झालाच पाहिजे. आम्हाला म्हाताऱ्या माणसांना इतकं सांभाळलं, इतकं बोललं, इतकं चांगलं सांगितलं, इतकं चांगलं व्यवस्थित कधी भेटला तरी बोलल्याशिवाय पुढं जाणार नाही आणि मग हाका मारल्याशिवाय राहणार नाही काय, पण तो त्याचीच निवड झाली पाहिजे.
सीता रामदास भोसले, शनिवार पेठ डोळसनाथ मंदिरापाशी राहते. संतोष भाऊ हे खूप चांगले, स्वभावाने पण चांगले आहेत आणि ते असे गोरगरिबांना कुठली पण मदत पटकन करतात. त्यांच्यापाशी गेले की ते आपल्याला मोकळ्या हाताने पाठवत नाही. कुठल्या पण समस्या असू दे, त्यांच्याकडे गेलं की ते आपले पूर्ण करतात, समजून सांगतात, आपल्याला मार्गदर्शन चांगलं सांगतात. आणि आम्हाला असं वाटतं की त्यांनी ह्या आळीमध्ये तरी भरपूर त्यांनी कार्य केलेले आहेत, काम करतात, आम्हाला फिरवून आणतात, म्हणजे असं देवदर्शन करतात. आणि त्यांनी उपनगराध्यक्षपद त्यांना निवडून द्यावं असं मला वाटतं आणि ते येणार ठामपणे.
मी छाया कोंडलिक सुरसे, इथं डोळसनाथ आळीलाच राहायला आहे आणि संतोष भाऊ नेहमी आमची कामं करतात. त्यांचा स्वभाव पण चांगला आहे, आम्हाला पण वाटतंय संतोष भाऊ भेगडे यांना अध्यक्ष हे त्यांना पद भेटावं हे सगळे आमचे सगळ्यांची इच्छा आहे.
संतोष भाऊ आमच्या इथं नेहमी कोणताही कार्यक्रम असला त्याच्यामध्ये येतात किंवा कोण जरी गेलं तरी त्याला सहकार्य करतात आणि खूप छान आहे. आणि त्यांनी उपनगराध्यक्ष त्यांना पद मिळावं हीच आपली विनंती आहे.
नमस्कार, मी सौ मंगल संतोष शेलार, राहणार मातंग वस्ती, तळेगावदाभाडे.
भाऊंचं आमच्या इकडे म्हणजे परत आगमन व्हावं अशी आमची सगळ्या महिलांची किंवा सगळ्याच एरियाची इच्छा आहे. कारण भाऊंनी आमच्या इथे भरपूर कामं केलेली आहेत. आर्थिक वेळेस कोणाचं आजारपण झालं, कोणाचं काही झालं तरी भाऊ आमच्या प्रत्येक गोष्टीला उभे आहेत. तसंच आत्ताही त्यांनी मदत पुढं करावा म्हणून आमच्या इकडे यावं ह्याच्या सगळ्यांचीच इच्छा आहे. संतोष भाऊ भेगडे हे उपनगराध्यक्षासाठी राहणार आहेत. ते आमच्या सगळ्या महिलांची इच्छा आहे की त्यांनी राहावं आणि निवडून यावं.
नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपल्या तळेगावमध्ये निवडणूक झालेली आहे आणि भाऊ भेगडे हे तर नगरसेवक झालेलेच आहेत, तरी पण आता इथून पुढे त्यांनी उपनगराध्यक्ष पद भेटावं त्यांना म्हणून आम्हा सर्व महिलांची इच्छा आहे. आतापर्यंत त्यांनी आपल्या सर्व समाजाला चांगल्यापणे आर्थिक मदत केलेली आहे, सर्वांची दुःख जाणलेली आहे, सर्वांना चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे आणि आपल्या वस्तीमध्ये चांगली सुधारणा केलेली आहे आणि सर्व महिलांना त्यांचा पाठिंबा आहे. आणि आम्ही सर्वजणी ठामपणे सांगतो की संतोष भाऊ भेगडे हे नगराध्यक्ष व्हावेत अशी आमची सर्व महिलांची मातक समाजाच्या तर्फे सगळ्यांची अण्णाभाऊ साठे नगरमधील सर्वांची इच्छा आहे.
संतोष भाऊ भेगडे यांनी जे 12 नंबरमध्ये 2016 पासून जी कामं केलेली आहेत ती आम्ही आत्तापर्यंत बघितलीच आहे. 6 डिसेंबर म्हणा, 6 डिसेंबरला त्यांनी 2016 ते 2020 पर्यंत सगळ्यांना नेलेलं आहे 6 डिसेंबरला त्यांच्या स्वखर्चाने. आणि क्रमांक 12मध्ये, वॉर्ड क्रमांक 12मध्ये त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि आम्ही जेव्हा बी त्यांना फोन करतो ते फोन उचलतात आणि आमच्या समस्या जाणून घेतात आणि आमची कामं करतात. त्यामुळे आमच्या सर्व महिलांची, रमाकांत नगरमधल्या सर्व महिलांची अशी इच्छा आहे की ते उपनगराध्यक्ष व्हावे.
उपनगराध्यक्षपदासाठी आम्हाला संतोष भाऊ भेगडे आम्हाला पाहिजेले, म्हणजे असे आमची सगळ्यांची इच्छा आहे की तेच पाहिजे आपल्या तळेगावसाठी, कारण का त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
संतोषदादांनी कोरोनाच्या काळात खूप कामं केली, म्हणजे अन्न हे धान्य सगळ्यांना घरोघरी पोचवले, मांस आणि घरोघरी सगळ्यांची विचारपूस केली. त्यामुळे आम्हाला संतोषदादाच उपनगराध्यक्ष पाहिजे, सर्वांची इच्छा आहे.
संतोष भेगडे आम्हाला हे उपनगराध्यक्षपदासाठी पाहिजेच. त्यांनी ना भरपूर कामं केलीत, बंदिस्त गटारी, गरजू विद्यार्थ्यांना सवलती दिल्यात आणि पाण्याच्या पण समस्या सोडवल्यात.
भरपूर कामं केलेली आहेत आणि वयोवृद्ध लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन केल्यात किंवा घरोघरी कोणाला जर मीटर लागत असन गरीब लोकांना, त्यासाठी पण त्यांनी खूप मदत केलेली आहे. मुलांना रोजगार देण्यासाठी खूप मदत केलेली आहे.
संतोष भाऊ भेगडे हे उपनगराध्यक्ष पदासाठी योग्य आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.